तुम्हाला सांगू, काम धंदा करणारा बाप आहे, एकटाच कामावर जातो ना, अख्ख्या कुटुंबाला सांभाळतो ना, तो बाप असतो. मुलाला 3-3, 4-4 हजार रुपये कपडे घेण्याकरता तो सहज देतो. मुलाला 3000 दिले का मुलीला 5000चा ड्रेस आणतो, तो बाप आहे. पत्नी करता 5-5, 10-10 हजाराची साडी आणतो, तो पती आहे. सणासुदीला सगळी जण नवीन नवीन कपडे घालतात, पण ऐन सणासुदीच्या दिवशी फाटलेली बनेल घालतो ना, तो फक्त बापच असतो. त्या बापाला आठवा, फक्त फाटलेली बनेल घालतो. म्हणून सकळ तीर्थांचे धुरे जे का माता पितरे, तयांच्या सेवेसी कीर शरीरे लोण कीजे. माता पिता देवगुरु ऐसा ज्याचा एक विचारू, धन्य धन्य ते शरीर नर नोहे तो ईश्वर. म्हणून गेल्याच्या नंतर वडील करतात. वडिलांची किंमत आहे तोपर्यंत नाही. इथे एवढ्या मुली बसलेल्या आहेत, सांगू तुम्हाला पोरींनो, मनापासून सांगू, सगळ्यात जास्त मुलीवरती जर कोणाचं प्रेम असेल तर बापाचं असतं. सगळ्यात जास्त मुलीवरती प्रेम बापाचं असतं. आठवा तुमच्या बापाला. जेव्हा ही 20-25 वर्षापर्यंत सांभाळणारी पोर ज्या वेळेला कन्यादान करायची असते ना, तर हाताच्या खोडावरती जशी खोड यावी आणि ती जशी आपण जपतो ना, तशी ही पोर जपलेली असते. पण ही मुलगी ज्या वेळेला कन्यादान करायची असते ना, तेव्हा बापाला खूप अंतःकरणामध्ये दहन होतं, खूप शोककळा पसरतात. तर हाताच्या खोडाप्रमाणे जपलेली पोरगी सहज कन्यादान ज्या वेळेला करावी लागते ना, तेव्हा बाप ढसा ढसा रडतो. आपल्याला रडताना सगळे दिसतात. हा बाप कधी वाकत नाही, बाप कधी झुकत नाही. तुम्हाला सांगतो मी, कन्यादान करतो, वरात निघाल्याच्या नंतर वरातीला ज्यावेळेला मुलगी सासूरवाडीकडे निघत असते, तेव्हा त्या मुलीच्या गळ्यामध्ये आई ढसा ढसा रडते, मावशा रडतात, काक्या रडतात, माम्या रडतात, भाऊ रडतात, सगळी जण रडतात. पण बाप कधी रडत नाही. बाप सांभाळत असतो, सावरत असतो, गप्प बस, गप्प बस, शांत करत असतो. कधी रडतो सांगू तुम्हाला बाप? अख्खी वरात ज्यावेळेला जाते ना, सगळी जण घरातली झोपतात ना, तेव्हा शेवटच्या कोपऱ्यामध्ये जातो, भिंतीकडे तोंड करतो आणि उशी ओली होईपर्यंत ढसा ढसा रडतो. तो बाप असतो. त्या बापाला आठवा, आठवा त्या बापाला. बाप कधी कोणापुढे वाकत नाही, बाप कधी कोणापुढे झुकत नाही. तो बाप कधी झुकतो माहितीये का? ही मुलगी जेव्हा कन्यादान करायची असते ना, तेव्हा तो बाप त्या जावयाला सांगतो, जावई बापू, माझ्या मुलीला काही कळत नाही हो, माझ्या मुलीला अजून चांगल्या भाकरी बनवता येत नसतील, एखाद्या वेळेला त्या भाजीमध्ये मीठ मसाला कमी जास्त होईल, तिच्याकडून काहीतरी चुकी होईल, जावई बापू माझी चूक समजा आणि माझ्या मुलीला माफ करा. इतकं प्रेम करणारी जगामध्ये जात ही बापाची असते. बाप गेल्याच्या नंतर बाप कळतो, आई गेल्याच्या नंतर आई कळते. आज या घरामध्ये सगळं वैभवामध्ये चाललेलं आहे, पण या घरामध्ये आज बाप नाहीये. या मुलांनी, या मुलींनी आता आल्याच्या नंतर ते ताईला वाटतं सहज पप्पा म्हणून हाक मारावं, पण पप्पाच नाही येत हाक मारायला.
कोणाची मिठी मारणार? विपुलला पण वाटत असेल कोणीतरी पाठराखण करणारा बाप असतो. बाप सांगू तुम्हाला काय असतो? बाप हा ना आपल्या अंगावरची चादर आहे. जोपर्यंत चादर आहे ना, तुम्हाला किती थंडी वाजू द्या, तुम्हाला थंडी वाजणार नाही. पण जेव्हा अंगावरची चादर निघून जाते ना, तेव्हा आपले अंग कुडकुड कुडकुड करायला सुरुवात होतं. हा बाप आहे. बाप हा घराभोवचा कुंपण असतो. जोपर्यंत घराभोवचा कुंपण चांगला आहे ना, तोपर्यंत आतमध्ये कोणी येत नाही. पण जेव्हा कुंपण तुटतो ना, तेव्हा साधे साधे माणसं सुद्धा आता आतमध्ये येऊन अतिक्रमण करायला सुरुवात करतात. हा बाप आहे. म्हणून जगी ऐसा बाप व्हावा ज्याचा वंश वृद्धीस जावा, मुक्तीस जावा, नाही का? अशा अशा कारणाने आपल्यामधून निघून गेलेला.